Hello friends, welcome to Swadhyay Academy. आपण एम पी एस सीच्या राज्यसेवेमधले जो आजचा पेपर झाला आहे त्याचे डिस्कशन घेत आहोत. त्याचे प्रोबेबल आन्सर्स कोणते असतील, संभाव्य उत्तर कोणते असतील, हे आपण या सिरीजमध्ये घेतो. ठीक आहे, ऑलरेडी आपण दोन तीन लेक्चर यूट्यूबला टाकले. आता ह्या सेशनमध्ये आपण करंटचे प्रश्न बघणार आहे. तीन नंबरचा सेट आहे माझ्याकडे. ठीक आहे, त्याच्यामध्ये करंट सगळ्यात शेवटी होतं. आपण लगेच प्रश्नांकडे जातोय. शहाऐंशी नंबरचा प्रश्न बघा, खालीलपैकी योग्य विधाने ओळखा. ठीक आहे, इथे आपल्याला तीन स्टेटमेंट दिलेले आहे, तर त्याच्यामधलं कुठलं बरोबर आहे हे आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे, बघा, दोन हजार पंचवीस सव्वीसच्या केंद्रीय अर्थसंकल्पातील प्रमुख आकर्षण म्हणजे अणु ऊर्जा अभियानाची सुरुवात, ॲटॉमिक एनर्जी मिशन. ठीक आहे, तर अशा पद्धतीचं एक मिशन सुरू केलेलं होतं जे लघु मॉड्युलर अणुभट्ट्यांच्या म्हणजे एस एम आर. ठीक आहे, तर हा त्याचा एक फुल फॉर्म आहे, खाली दिलाय बघा, स्मॉल मॉड्युलर रिॲक्टर्स. तर अशा पद्धतीच्या जे रिॲक्टर्स आहे यांचं विकसित करण्यामध्ये किंवा यांच्या डेव्हलपमेंटमध्ये हे जे मिशन आहे हे प्रामुख्याने काम करणार आहे. ठीक आहे, स्टेटमेंट हे बरोबर आहे. ठीक आहे, नंतर बघा, अणुऊर्जा अभियानाच्या अंमलबजावणीला चालना देण्यासाठी अणुऊर्जा कायदा, आण्विक नुकसानीसाठी लागणारे नागरी दायित्व कायद्यातील सुधारणेला संसद मांडल्या जाते. ठीक आहे, म्हणजे काय की ह्या गोष्टी करण्यासाठी ना काही कायद्यांमध्ये अमेंडमेंट कराव्या लागणार आहे, ते सुद्धा या ठिकाणी संसदेत मांडल्या जाणार आहे, असं पण या आपल्याला बजेटमध्ये सांगितण्यात आलं होतं. आणि या सुधारणेमुळे अणुऊर्जा प्रकल्पामध्ये परकीय क्षेत्रातील गुंतवणुकीला प्रोत्साहन मिळालेले आहे. ठीक आहे, आपण काय म्हणू शकतो, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट. ठीक आहे, याला याच्यामधनं प्रोत्साहन मिळणार आहे. ठीक आहे, तर ही तिन्ही स्टेटमेंट जे आहे जनरल टाईपची स्टेटमेंट आहे, जेनरिक स्टेटमेंट आहे, कुठे काही इलिमिनेट करण्यासाठी जास्त काही स्कोप उरत नाहीये. एक्झॅक्टली प्रत्येकाला माहिती असतील असं मी अपेक्षा धरत नाहीये, पण जनरल सेन्सने आपण गेलो तर आपल्याला लक्षात यायला पाहिजे इलिमिनेशनचा चान्स कमी होतोय. ऑल ऑफ the अबोव्हकडे कल असला पाहिजे. पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर आहे, वरीलपैकी सर्व. ठीक आहे, बघा आता बरेचसे याच्या पुढचे सुद्धा काही प्रश्न आहेत जिथे ऑल ऑफ the above हे उत्तर नसणार आहे, पण ते पण मी तुम्हाला सांगतो. पण आपला एक जनरल सेन्स जिथे आपल्याला माहिती नाही आहे आणि अटेम्प्ट करायचा आहे तो तो आपला असा असला पाहिजे. ठीक आहे, एखादा प्रश्न चुकला म्हणून आपण लॉजिक बदलता कामा नये. Logic is always constant. त्याच्यामधनं तुमचे काही प्रश्न बरोबर येणार आहे, काही चुकणार आहे. ठीक आहे, ओव्हरऑल ज्याचा जास्त अभ्यास असणार आहे त्याला बेनिफिट असणार आहे. ठीक आहे, बघा एटी सेव्हन ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये I N S Vikrant अधिकृतपणे भारतीय नौदलाच्या पश्चिम नौदल कमांडमध्ये सामील झालेली आहे. ठीक आहे, I N S Vikrant ही भारतीय नौदलाच्या सेवेत असलेली एक विमानवाहू नौका आहे. ठीक आहे, एअरक्राफ्ट कॅरियर आहे, विमानवाहू नौका. तामिळनाडूमध्ये बांधलेले हे अशा प्रकारचे पहिले जहाज आहे. ठीक आहे, आता ही दोन्ही स्टेटमेंट ना, हे वरचं तर बरोबर आहे. ठीक आहे की जे I N S Vikrant आहे ती सामील झालेली नौदलामध्ये आपल्याला माहिती आहे, मागच्या ऑगस्टमधली ही एक न्यूज आहे. ठीक आहे, आपण सुद्धा हे कव्हर केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण एक कव्हर केलेलं आहे की ही विमानवाहू नौका जी आहे ही कोणी डेव्हलप केलेली आहे, त्याच्या मागे कोण आहे, तर कोचिन शिपयार्ड आहे. ठीक आहे, कोचिन शिपयार्ड. आता कोचिन कुठे आहे तर हे केरळमध्ये यायला पाहिजे, पण आपल्याला ऑप्शन काय दिलं, तामिळनाडू, म्हणून हे चुकीचं आहे. आपलं उत्तर येईल पर्याय क्रमांक एक. ठीक आहे, कारण आपल्याला योग्य विचारले फक्त पहिलं बरोबर, तामिळनाडूच्या ऐवजी तिथे केरळ पाहिजे होतं तेव्हा ते उत्तर बरोबर असतं. ठीक आहे, चलो लगेच पुढे जातोय. आता इथे मी प्रश्नांचं एक्सप्लेनेशन नाही घेते, फास्टमध्ये तुम्हाला एक ओव्हरलुक देतोय की कुठल्या प्रश्नाचं प्रोबेबल काय आन्सर असणार आहे. ठीक आहे, बघा भारताचे मुख्य न्यायाधीश भूषण गवई यांच्याबाबत काय खरे नाही. ठीक आहे, चोवीस जन्म जन्म जो आहे तो चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे साठ बरोबर आहे. संविधानिक कायदा आणि प्रशासकीय कायद्यामध्ये प्रॅक्टिस केली आहे. आता मला सांगा हे बाकी सोडा, ठीक आहे, आपल्याला खरे नाही विचारलंय बरोबर, म्हणजे मला चुकीचं ऑप्शन मार्क करायचंय, मला हे बाकी काही माहिती नाही, पण मी कधी दोन नंबरला मार्क करेल का रे, विचार करा. याच्यामध्ये चूक करण्यासारखं काय आहे, त्यांनी संविधानिक कायदा आणि प्रशासकीय कायद्यामध्ये प्रॅक्टिस केली आहे. ठीक आहे, म्हणजे ऑफकोर्स ते जर चीफ जस्टिस आहे, ही practice constitutional law and administrative law याच्यामधली त्यांची प्रॅक्टिस असणारच आहे, याच्यामधलं ज्ञान त्यांना असणारच आहे. म्हणजे हे इतकं जनरल सेन्सचं वाक्य आहे की हे चूक असूच शकत नाही. ठीक आहे, म्हणजे मग आता अशा केसमध्ये सुद्धा एखाद्या व्यक्तीने जर पर्याय क्रमांक दोन मार्क केलाय तर मग त्याच्याकडे काय बघायचं. ठीक आहे, येतंय लक्षात. म्हणजे मी काय सांगतोय की तुम्ही थोडेसे जागृत असले पेपरमध्ये तर बऱ्याचशा प्रश्नांमध्ये ना ॲटलिस्ट तुम्ही असे ऑप्शन्स एलिमिनेट करू शकता की जे एकदमच चुकीचे असतील, म्हणजे जे ज्याचा रिलेव्हन्सच नसेल, जी स्टेटमेंट एकदम बरोबर आहे त्याच्यामध्ये निग्लेक्ट करण्यासारखं, रिजेक्ट करण्यासारखं काहीच सापडत नाही. ठीक आहे, तर हे थोडंसं एक सेन्स आपल्याला तयार व्हायला पाहिजे. पुढचं बघा, जानेवारी दोन हजार पाच मध्ये त्यांची नागपूर खंडपीठामधील सरकारी अधिवक्ता आणि सरकारी वकील म्हणून नियुक्ती झाली. इथे आयोगाने चुकवलं होतं, दोन हजार पाच नसून इथे दोन हजार पाहिजे. ठीक आहे, म्हणजे तिसरा नंबरचा पर्याय जो आहे तो चुकीचा आहे. आपल्याला खरे काय नाही विचारलं म्हणून आपण पर्याय क्रमांक तीन याला मार्क करतो. ठीक आहे, बाकी चौथं जे आहे ते बरोबर आहे. आपण दोन हजार एकोणीस मध्ये बघितलंय की त्यांना सर्वोच्च न्यायालयामध्ये जज म्हणून त्या ठिकाणी प्रमोट केलेलं आहे. ओके, पुढे एकोणनव्वद, खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? सहाव्या राष्ट्रीय जल पुरस्कारांकरिता आवेदनपत्रे पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मागवण्यात आली, बरोबर आहे. राष्ट्रीय जल पुरस्कारांमध्ये नऊ प्र प्रकारांमध्ये पुरस्कार प्रदान केले जातात, हे पण बरोबर आहे. ठीक आहे, फक्त चुकवलं कुठे की पुरस्कार कधी सुरू झालाय, तर बघा जलशक्ती मंत्रालयाद्वारे राष्ट्रीय जल पुरस्कार जो आहे तो दोन हजार सोळा पासून देण्यात येतो, दोन हजार सोळा नाहीये तर दोन हजार अठरा पासून हा पुरस्कार देण्यात येतो, हे चुकवले. ठीक आहे, याचा अर्थ काय, बरोबर विचारले, अ आणि ब बरोबर आहे, फक्त पर्याय क्रमांक तीन हे आपलं. ठीक आहे, I hope लक्षात आलं असेल. आता याच्यात पण एक थोडंसं लॉजिक काय बनतं की जेव्हा आपण आयोग ना चुकीचं स्टेटमेंट देतो ना, ते शक्यतो तिसरं चौथं स्टेटमेंट चुकीचं असण्याचे चान्सेस जास्त असतात. ठीक आहे, पहिली स्टेटमेंट बरोबर असण्याचे चान्सेस जास्त असतात.
आता हा एक प्रश्न आहे, याच्यामध्ये डायरेक्ट रँकिंग विचारली होती. हे आपण सुद्धा आपल्या करंट अफेअरमध्ये कव्हर केलेलं होतं. ठीक आहे, पण आपण एवढे चार नाही देत बसलो, आपण पहिले तीनच दिले किंवा दोनच दिले, त्याच्यामधनं सुद्धा हे सॉल्व्ह होण्यासारखं आहे. ठीक आहे, याच्यामध्ये काय लक्षात घ्यायचंय की आता काही लोकांना ना इथे इथे पण प्रॉब्लेम आहे, चढत्या क्रमाने लावा म्हणजे नक्की काय लावायचंय, रँकिंगच्या चढत्या क्रमाने लावायचं आहे की कोण कितव्या लेवलवरती आहे त्याच्या चढत्या क्रमाने लावायचं आहे. ठीक आहे, म्हणजे काय की कोणाचा परफॉर्मन्स कमी आहे आणि तिथून चांगला परफॉर्मन्स असं असा क्रम लावायचा आहे की त्यांचे जे रँकिंग आहे एक दोन तीन चार त्याच्या क्रमाने लावायचं आहे. ठीक आहे, तर इथे लोकांचे इंटरप्रिटेशन वेगळे आहे, पण माझं सिम्पल लॉजिक आहे की विचारलं काय की राष्ट्रांची रँकिंग चढत्या क्रमाने लावा, याचा अर्थ काय की जो एक नंबरला आहे त्याला आधी घ्यायचंय, जो दोन नंबरला आहे त्याला नंतर घ्यायचंय, जो तीन नंबरला आहे त्याला त्याच्या पुढे घ्यायचंय, जो चार नंबरला आहे त्याला त्याच्या पुढे घ्यायचंय, असं चढत्या क्रमाने लावायचं. ठीक आहे, मग याच्यातनं एक मला कळतं की शांतता आहे, पीस आहे, मग आईसलँड एक नंबरला आहे. ठीक आहे, म्हणजे मी क ला एक नंबर देईन. त्याच्यानंतर दोन नंबरला आयर्लंड आहे म्हणजे अ असायला पाहिजे. त्याच्यानंतर तीन नंबरला ऑस्ट्रेलिया आहे म्हणजे तो ब ला आहे, आणि चार नंबरला न्यूझीलंड आहे तो ड ला आहे. ठीक आहे, क अ ब ड, आता हा ऑप्शन कुठे भेटतोय, इथे भेटतोय पर्याय क्रमांक दोन आपलं. ठीक आहे, क्लिअर आहे. पुढचा प्रश्न, तर ह्या प्रश्नामध्ये पण भरपूर कन्फ्युजन झालेलं आहे, तरी मी सांगतोय बघा. डी गुकेश ऑलरेडी कव्हर केला होता, त्याच्यावरतीच प्रश्न आलाय. बघा, दोन हजार चोवीस मध्ये सिंगापूर येथे झालेल्या फिडे जागतिक बुद्धिबळ स्पर्धेमध्ये त्याने सुवर्ण पदक मिळवलेलं आहे. बरोबर आहे, पहिलं स्टेटमेंट हे पूर्णतः बरोबर आहे. ठीक आहे, फिडे येथे झालेली जागतिक बुद्धिबळ स्पर्धा याच्यामध्ये त्याने गोल्ड मेडल मिळवलेलं आहे. ठीक आहे, दुसरं स्टेटमेंट बघा, दोन हजार चोवीस मध्ये सिंगापूर येथे झालेल्या फिडे पंचेचाळीसाव्या बुद्धिबळ ऑलिम्पियाड. ठीक आहे, आता इथेच चुकीचं आहे कारण पंचेचाळीसावे बुद्धिबळ ऑलिम्पियाड हे सिंगापूरमध्ये नाही झालेले, हे बुडापेस्ट या ठिकाणी झाले. ठीक आहे, म्हणजे काय की ब नंबरचं स्टेटमेंट चूक आहे. खाली बघा, दोन हजार चोवीस मध्ये बुडापेस्ट येथे झालेल्या पंचेचाळीसाव्या बुद्धिबळ ऑलिम्पियाड वैयक्तिक मध्ये सुवर्ण पदक मिळवले, हे बरोबर आहे. ठीक आहे, म्हणजे अ आणि क बरोबर आहे. ऑप्शन मध्ये कुठं दिसतंय पर्याय क्रमांक तीन हे आपल्या या ठिकाणी. ठीक आहे, कारण आपल्याला योग्यच विचारलेलं आहे. ठीक आहे, क्लिअर आहे. पुढे जाऊया. हा एक प्रश्न थोडासा थोडासा ट्रिकी होता. ठीक आहे, ज्यांच्या ते लक्षात आले ट्रिक त्यांचा सहज सुटलेला आहे. ठीक आहे, आपल्याला बघायचं आहे याच्यामध्ये काय केलं होतं, फक्त राष्ट्रीय बालिका दिन जो आहे त्याची डेट बदलून दिली होती, बावीस जानेवारी नसून चोवीस जानेवारीला ते असलं पाहिजे, इथे चोवीस पाहिजे होतं, हे चुकीचं आहे. ठीक आहे, बाकी ब आणि क हे बरोबर आहे. ठीक आहे, पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर. ठीक आहे, कारण योग्य विचार. ठीक आहे, पुढचे दोन्ही स्टेटमेंट हे बरोबर आहे. नंतर बघा, जोड्या लावा. आता जोड्या लावामध्ये ना एक तर हे सर्व माहिती पाहिजे, नाही तर कुठला तरी एक माहिती पाहिजे आणि ज्याच्यावरनं ट्रिक पुढे काम करते. ते म्हणजे काय, आता मला एक माहिती आहे की ब्रिक्सची शिखर परिषद भारतात झालेली होती, तेरावी शिखर परिषद होती. ठीक आहे, आता तेरावी इंडियामध्ये झाली असं मी पकडलंय. ब्रिक्सचं कसं आहे की त्याच्या क्रमानुसार शिखर परिषद होत आहे. ठीक आहे, आता जर तेरावी इंडियामध्ये झाली आहे तर चौदावी जी आहे ती चायनामध्ये व्हायला पाहिजे. ठीक आहे, पंधरावी जी आहे ती साऊथ आफ्रिकेत व्हायला पाहिजे आणि सोळावी जी आहे ती पुन्हा इकडे ब्राझीलमध्ये व्हायला पाहिजे. ठीक आहे, आता आपण बघूया. हां, आता याला आपण जोडायचा प्रयत्न करूया. बघा, तेरावी परिषद नवी दिल्लीला जोडायचं आहे, चौदावी परिषद त्या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलं बीजिंगला, म्हणजे पर्याय क्रमांक दोनला जोडायचं आहे. पंधरावी परिषद जोहान्सबर्गला आहे आणि सोळावी परिषद त्या ठिकाणी कजान या ठिकाणी आहे. ठीक आहे, ओके. तर असं जेव्हा आपण जोडतोय याचं जे उत्तर आहे ते पर्याय क्रमांक चार असायला पाहिजे, चार तीन दोन. ठीक आहे, हा एक सोपा प्रश्न होता, थोडंसं आपल्याला माहिती पाहिजे. ठीक आहे, पुढचा पुढचा एक पॉईंट आहे बघा. आता याच्यामध्ये काय दिलंय की अक्षय अन्न योजना याच्यामध्ये खालीलपैकी कशाचं मोफ वस्तू ज्या आहे त्या मोफत मिळतात किंवा ज्यांचं वाटप होतं. ठीक आहे, तर हे सगळे आहे, ऑल असायला पाहिजे. पर्याय क्रमांक चार हे आपलं. ठीक आहे, आता अशा केसमध्ये काय मी पुन्हा सांगितलंय, जिथे माहिती नाहीये, जिथे एक्झॅक्ट शुअर नाही तिथे ऑलकडे जायला पाहिजे. ते लॉजिक इथे फॉलो होतंय. आपलं उत्तर पर्याय क्रमांक चार येणार. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. भगवान बिरसा मुंडा रस्ते जोड योजना याच्याविषयी विधाने दिलेली. ही योजना महाराष्ट्र सरकारने सुरू केली आहे. ही योजना फक्त आदिवासी गावांना जोडण्यासाठी सुरू केली. पहिली दोन्ही स्टेटमेंट जी आहे ती बरोबर आहे आणि पुढची दोन स्टेटमेंट जी आहे ती चुकीची आहे. ठीक आहे, काय ही बंद केलेली नाही, दोन हजार तेवीस मध्ये सुरू केलेली योजना आहे आणि आश्रमशाळा वगैरे हे त्याच्यामध्ये येत नाही. ठीक आहे, किंवा याच्यावरती थोडंसं आपण म्हणूया अँबिग्युटी आहे, याला मी स्टार मार्क करतो. ठीक आहे, कारण का मल्टिपल ठिकाणी मल्टिपल इंटरप्रिटेशन्स येऊ शकतात, त्याच्यामुळे हा स्टार मार्क आहे. माझ्याकडून मी याचं उत्तर सांगतोय, पर्याय क्रमांक एक असायला पाहिजे, पण कदाचित आयोगाच्या नुसार थोडंसं बदलू पण. ठीक आहे, सध्या तुम्ही इतकं लक्षात ठेवा. पुढे जातो, शहाण्णव नंबरचा प्रश्न बघा. मालदीवमध्ये एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये कोणत्या पार्टीला बहुमत मिळालं? बघा, आता याच्यामधनं ना एक गोष्ट तर लक्षात आहे की कुठले तरी ऑप्शन तुम्ही एलिमिनेट करू शकता. अवामी लीग हा पक्ष आपल्याला कुठे दिसतो रे जास्त करून? हा बांगलादेशमध्ये दिसतो, याला उडवलं पाहिजे. डेमोक्रेटिक पार्टी आणि रिपब्लिकन पार्टी हे कुठे दिसतात रे आपल्याला जास्त करून? युएसएच्या इलेक्शनमध्ये दिसतात, यांना उडवलं पाहिजे. ठीक आहे, म्हणजे असे ॲटलिस्ट हे दोन जे काही रिलेव्हंट नाहीये मालदीवच्या हिशोबाने, तर मी ते दोन उडवले. आता वरचे पीपल्स नॅशनल काँग्रेस आणि मालदीव नॅशनल काँग्रेस या दोघांमध्ये फिफ्टी फिफ्टी आहे. याचं जे उत्तर आहे ते पर्याय क्रमांक एक आहे, पीपल्स नॅशनल काँग्रेस. ठीक आहे, मग ह्या दोघांमध्ये तुम्ही कुठला पण गेस करू शकत होते, मोस्ट प्रोबेबली तुमचं उत्तर बरोबर येण्याचे चान्सेस वाढलेले असते. ठीक आहे, चला पुढे जातो.
सिंधू जल करार एकोणीसशे साठ नुसार डॅश नद्यांचे पाणी भारत वापरू शकतो. बघा याच्यावरती ना ह्या पेपरमध्ये अजून एक क्वेश्चन आलेला आहे, जॉग्राफी सेक्शनमध्ये सुद्धा ह्याच इन्फॉर्मेशनवरती हा क्वेश्चन आलेला आहे. हे खूप जुना इन्फॉर्मेशन आहे, पण ज्यांची ज्यांची पाठ आहे त्यांना हा फायदा आहे. मी स्वतः पाठ केलेला आहे, मी त्याचा ॲक्रोनिम बनवला आहे S B R C J I. ठीक आहे, तर ह्या सहा नद्यांचं मी असं बनवून ठेवलेलं आहे आणि हे खालून वरती आहे. ठीक आहे, मग याच्याने मला कसं पण तुम्ही त्याला क्रोनॉलॉजीने लावा, कसं पण विचारा, ते सगळं जमतं. याच्यातल्या तीन नद्या मला माहिती आहे की ज्या खालच्या तीन आहे त्या इंडियाकडे आहे, यांचं पाणी भारत वापरू शकतो. वरच्या तीन ज्या आहे या पाकिस्तानकडे आहे. ठीक आहे, यांचं पाणी पाकिस्तानला वापरायची परमिशन आहे, आपण पण वापरतो, पण हायड्रो पॉवर प्रोजेक्टसाठी, म्हणजे स्मॉल हायड्रो पॉवर आपण याच्यातनं डेव्हलप करत असतो. ठीक आहे, अकॉर्डिंग टू this करार. ठीक आहे, हा जी ट्रिटी आहे याच्यानुसार. मग आता बघा एस बी आर पाहिजे, सतलज बियास रावी, दिसतं कुठे? सतलज बियास रावी, पर्याय क्रमांक तीन हे आपलं. ठीक आहे, बाकी इंडस इकडं झेलम आहे, याच्यावरनं तुम्ही लगेच हे ऑप्शन्स उडवू शकता. ठीक आहे, ज्यांचा हा एक्रोनिम पार्ट आहे त्यांना ते लगेच सोयीचं पडतं. S B R C J I असं करून मी लक्षात ठेवलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा अठ्ठ्याण्णव नंबरचा. आता हा तसा इकॉनॉमी सेक्शन मधला प्रश्न आहे, पण करंटमध्ये म्हणून विचारलाय. बघा गिलेटिन याचा अर्थ काय? ठीक आहे, आपल्याला माहिती आहे की जेव्हा आपण ग्रांट्सवरती डिस्कशन असतं आणि बऱ्याच केसेसमध्ये काय असतं की प्रत्येक ग्रांटवरती सेपरेट डिस्कशन होऊ शकत नाही, कधी कधी वेळ वाढतो, तेव्हा त्याला क्लब करून एकत्रितरित्या त्याला पास केलंय असं समजलं जातं. ठीक आहे, तर मग ती जी केस आहे तिला गिलोटिन म्हटलं जातं. अर्थसंकल्पातील अनुदानाच्या उर्वरित मागण्या पुढील चर्चेशिवाय डायरेक्ट मतदानासाठी ठेवणे ह्या प्रोसेसला गिलोटिन म्हणतात. ठीक आहे, आता हे कुठलं असलं पाहिजे, तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, फक्त ब. ठीक आहे, बरोबर विचारले. इथे तुम्ही ना आपला टी सी एस लॉजिक सुद्धा अप्रोच जो मी तुम्हाला पी वाय क्यू बॅचमध्ये सांगितलाय तो सुद्धा फॉलो करू शकता. सिंग्युलर उत्तर असलं पाहिजे. हे चारच ऑप्शन आहे, म्हणजे हेच एक दोन तीन चार आहे. ठीक आहे, हे मी चांगलं बॅचमध्ये सांगितलंय, बॅचच्या स्टुडंट्सला माहित आहे. पण आयोग काय करतं, तुमचा टाइम वाढावा म्हणून टाइम कन्झ्युमिंगसाठी म्हणून हे करत असतं, टाइम कन्झ्युमिंग सिंग्युलर अँसर असा आपला एक अप्रोच आहे. त्याच्यानुसार एकच कुठलं तरी असलं पाहिजे, म्हणजे हे ऑप्शन जे आहे हे इझिली कट होतात. मग तुम्हाला ह्या दोघांमधनं जजमेंट घ्यायचं आहे, म्हणजे हा जो प्रश्न आहे हा त्या फॉर्मॅटमध्ये फिट बसतो जो मी तुम्हाला बॅचमध्ये शिकवून शिकवलेला आहे, समजून सांगितलेला आहे. ठीक आहे, म्हणजे इथे मला याचं टेक्स्ट वाचायची गरज नाही, मी फॉर्मॅट सांगूनच सांगू शकतो की भाई ह्या दोघांमधनं उत्तर आहे. आता इथे तर असं या दोघांमधनं वाचून गेस कर किंवा व्यवस्थित सोडव. ठीक आहे, हे दोन तर कधीच नाही. ठीक आहे, तर त्या फॉर्मॅटमधला हा क्वेश्चन होता. ठीक आहे, जे जे स्टुडंट बॅचला असतील त्यांना फॉर्मॅट आठवायला पाहिजे, कारण तुमच्याकडून मी खूपदा ते प्रॅक्टिस करून घेतले, मी खूपदा त्याचं प्रत्येक पेपरमध्ये जिथे जिथे प्रश्न आलाय तिथे तिथे मी ते डिटेलमध्ये सांगितलंय की कसं करायचं. पुढचा एक क्वेश्चन आहे, मारुती चितमपल्ली यांनी खालीलपैकी कोणते ग्रंथ लिहिलेले आहेत? इथे सुद्धा ऑल ऑफ the above होतं, भरपूर लोकांनी हे ऑल ऑफ the above मारलेलं असेल. ठीक आहे, काही हरकत नाही, चुकू पण शकतं अशा लॉजिकने गेलं तर, पण लॉजिक तुमचं कॉन्स्टंट पाहिजे. मेजॉरिटी केसेसमध्ये तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये गडबड काय की हे जे फुलवंती आहे, ठीक आहे, तर हे फुलवंती हे यांचं नाही आहे, हे बाबासाहेब पुरंदर यांचं आहे. फुलवंती याच्यावरती चित्रपट सुद्धा आला होता, मूवी आलेला आहे बघा तुम्ही, प्राजक्ता माळी त्यांनी ऍक्टिंग केलेली ह्या मूवी. ठीक आहे, तर हे याच्यामध्ये नाहीये. मग ड मला बघायचंय, ड मी बघायला, माझं उत्तर आलं पर्याय क्रमांक एक अ. ठीक आहे, हे तिन्ही सुद्धा मारुती चितमपल्ली यांनी लिहिलेले ग्रंथ आहे. ठीक आहे, क्लिअर आहे. पुढचा प्रश्न, आता हा थोडासा सिंपल क्वेश्चन आहे, लॉजिकच्या हिशोबाने विचार केला तर बघा काय म्हटलंय, भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस ला कोणत्या ठिकाणी कौशल भवन या कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालयाच्या नवीन इमारतीचे उद्घाटन केले? आता मला सांगा, कुठल्या पण एखाद्या मिनिस्ट्रीचं हेडक्वार्टर किंवा त्याची मेन बिल्डिंग ही कुठे असते? राजधानीच्या ठिकाणी असते. ठीक आहे, म्हणजे केंद्रातले जर तुम्ही विचार केला तर सगळे जे काही मंत्रालय आहे हे दिल्लीमध्ये आहे. राज्यातले विचार केले तर सगळे मंत्रालयांचे मुख्य बिल्डिंग जे आहेत त्या मुंबईमध्ये. ठीक आहे, आता तेच लॉजिक इथे लावा की कौशल्य भवन नावाचं एक स्किल डेव्हलपमेंट मिनिस्ट्रीची एक बिल्डिंग तयार झाली, मेन बिल्डिंग आहे. ठीक आहे, तर त्या बिल्डिंगचं लोकेशन कुठे असणार आहे? ठीक आहे, तर ते दिल्ली असायला पाहिजे. पर्याय क्रमांक उत्तर. ठीक आहे, इथे सुद्धा एक लॉजिक काय बघा, थोडंसं अजून पुढचं जाऊन सांगतो. ठीक आहे, इथे काय असतं जाऊ दे, आता ते बॅचमध्ये सांगूया आपण. याच्यावरती सुद्धा डिस्कशन घेणार आहे पूर्ण. आपण प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स जे आहे ते बॅचमध्ये हा पेपर सुद्धा आपण ऍड करणार आहे, व्यवस्थित त्याचं एक्सप्लेनेशन घेणार आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी मी थांबतो. I hope तुम्हाला हे लेक्चर्स आवडले असतील. आम्ही सर्व विषयांचे प्रोबेबल आन्सर्स या ठिकाणी यूट्यूबला टाकलेले आहे, तुम्ही ते बघू शकता, तुमच्या मित्रांना सुद्धा तुम्ही शेअर करू शकता. ठीक आहे.